पन्नास रुपयांची लाच पोलिसांना महागात पडली आहे. Jalgaon मध्ये ट्रक चालकाकडनं पैसे घेणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. तीन वाहतूक पोलिसांचं निलंबन देखील केल्याची माहिती आहे. पैसे घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हायरल व्हिडिओमध्ये आणखी दोन police कर्मचारी देखील
अरे तेनी गाडी नाना त्या.
तेनी गाडी आहे दादा.
उपस्थित असल्यामुळे त्यांची भूमिका संशयास्पद आढळल्यानं त्यांना देखील निलंबित केलं. या कारवाईमुळे जिल्ह्यातील police दलात खळबळ उडालेली आहे.
नाही दादा, हो दादा, प्रत्येक टाइमला देतच आम्ही.
शंभर कर, शंभर कर, नंतर व्यापारीकडे लिहिल्या कर लवकर.
नाही हो, व्यापारी देत नाही दादा.
सुट्टाले मग पाचशे नोट या सुट्टाले गेले.
अ सोमाबू, पन्नास दे, पन्नास दे ना दादा. आम्ही प्रत्येक टाइमला देतच ना. हा.
अरे पाचशे परत सुट्टाले येणार आहे.
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक अ, Jalgaon मध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. ते व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांचं प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा police स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा बडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प- पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आलं आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचीही एक अ, संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे S D P O Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.